नमस्कार. सनातन धर्मामध्ये महाकुंभमेळ्याला फार मोठे महत्त्व आहे. कुंभमेळा भारतातच नाही तर जगभरात प्रसिद्ध आहे. जगभरातल्या हिंदूंसाठी अतिशय महत्त्वाचं कुंभ पर्व सुरू आहे. यंदाचा कुंभ म्हणजे Maha Kumbh आहे. असे मानले जाते की या Maha Kumbh मेळ्यात Prayagraj येथे पवित्र स्नान केल्याने आपल्याला पुण्यप्राप्ती मिळते. कुंभाचे आयोजन हरिद्वार, Prayagraj, नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि उज्जैन या ठिकाणी केले जाते. धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र असलेल्या पर्वकाळामध्ये स्नानविधी व धार्मिक कार्यक्रम केले जातात. पूर्ण कुंभमेळा हा दर 12 वर्षांनी येतो. उज्जैन, Prayagraj, नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि हरिद्वार यापैकी एका ठिकाणी होतो. अर्ध कुंभमेळा हा दर 6 वर्षांनी आयोजित केला जातो. हा फक्त Prayagraj आणि हरिद्वार येथेच आयोजित केला जातो. पूर्ण कुंभ म्हणजे 12 वर्षांनी कुंभमेळा लागतो, त्याला पूर्ण कुंभ म्हणतात. आणि दर 6 वर्षांनी कुंभ लागतो त्याला अर्ध कुंभ म्हणतात. आणि ज्या वेळेस 12 वेळेस जेव्हा 12 कुंभ होतात त्याला Maha Kumbh असे म्हणतात. हा Maha Kumbh 144 वर्षांनी येतो. म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपल्याला हा Maha Kumbh एकदाच पाहायला मिळणार आहे. Prayagraj हे तीर्थक्षेत्र सर्व तीर्थांचा राजा आहे, म्हणून या तीर्थाला Prayagraj तीर्थ असे म्हटले जाते. ब्रह्मदेवांनी पहिला याग Prayagraj येथे या क्षेत्रामध्ये केला. पहिली भगवान विष्णूची जी प्रतिमा आहे, भगवान वेणी माधव या मूर्तीची स्थापना सुद्धा Prayagraj येथे पहिल्यांदा झाली आहे. पहिले मंदिरही या Prayagrajमध्ये उभारले गेले. पहिले तीर्थक्षेत्रही Prayagraj आहे. पहिले यज्ञही Prayagrajमध्येच झाले, म्हणून या Prayagrajला जो कुंभ भरतो त्याला Maha Kumbh असे म्हटले गेले. महाकुंभाचे वैशिष्ट्यपूर्ण असं आहे की पवित्र क्षेत्रांमधील पवित्र नदीच्या काठी हिमालयातून जे साधू संत, दशनामी आखाड्याचे नागासाधू आणि संन्यासी येथे जमा होतात. आपण ऐकतो की Prayagrajला शाही स्नान होते, तर हे शाही स्नान कशाला म्हणतात हे आपण बघू. तर पौर्णिमा, अमावस्या, मकर संक्रांती, महाशिवरात्र, वसंत पंचमी यावेळेस जे स्नान होते ना, त्या स्नानाला शाही स्नान असे म्हणतात. विष्णू पुराणाच्या आधारावरती बृहस्पती ज्यावेळेस मेष राशीत येतात आणि सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्यावेळेस या Maha Kumbh मेळ्याचं Prayagrajमध्ये आयोजन केले गेले. भारत देशातून, भारत देशाच्या कानाकोपऱ्यातून समाज येथे Prayagrajला उपस्थित आहे. कुंभमेळ्यामध्ये शाही स्नान केल्याने पापांचा नाश होतो आणि त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. कुंभमेळ्याची विशेषता म्हणजे शाही स्नान. संत, साधू, नागासाधू, संन्यासी यांच्यासाठी हा सोन्याचा दिवस असतो. या स्नानामुळे भक्तीचं समर्पण होतं. आपली दुःख कठीणाई आपण तिथं भगवंताच्या चरणी अर्पण करतो. आपल्या भारतीय संस्कृती, परंपरा आणि आस्था याचे जिवंत उदाहरण आहे. होणाऱ्या कुंभमेळ्याचे विशेष महत्त्व या Prayagrajला 3 नद्यांचा संगम आहे. माता गंगा, यमुना आणि सरस्वती या तिन्ही नद्यांच्या संगमात हे पवित्र स्नान केल्याने आपल्याला सर्व पुण्य लाभते आणि मोक्ष प्राप्त होतो. या त्रिवेणी संगमावर महाकुंभमेळा होत आहे. अखंड पृथ्वी तलावावरचे जे तीर्थ आहे या सर्व तीर्थांचा राजा म्हणजे Prayagraj तीर्थक्षेत्र. तर दुर्वास ऋषींनी देवतांना शाप दिला होता की तुमची सर्व शक्ती निघून जाईल. तर सगळी देवतांची शक्ती निघून गेली आणि राक्षसांनी देवतांवर आक्रमण केले आणि सगळा स्वर्ग त्यांनी ताब्यात घेतला. त्यावर सर्व देव वाचवा वाचवा म्हणत ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवांनी अमृतपान करून ही शक्ती परत घेण्याचा सल्ला दिला. त्यावर भगवान विष्णू यांनी देवांना सांगितले की आपल्याला अमृत मंथन करावे लागेल. तर भगवान विष्णू यांनी सर्व देवतांना सांगितले की आपल्याला समुद्र मंथन करावे लागेल आणि हे समुद्र मंथन करण्यासाठी आपल्याला असुरांची म्हणजेच राक्षसांची सुद्धा गरज पडेल. परंतु हे समुद्र मंथन करण्याची शक्ती देवांमध्ये नव्हती, म्हणून त्यांना जोडीला राक्षसांना पण घ्यावं लागले. पण त्यावर राक्षस असे म्हटले की जे समुद्र मंथनातून जे अमृत निघेल त्यातील अर्धा वाटा आमचा आहे. ज्यावेळेस समुद्र मंथनातून जे अमृत निघाले त्यावेळेस देव आणि राक्षस यांच्यामध्ये जोरदार आक्रमण झाले. त्यावेळेस देवांनी हे अमृत खेचून घेतले आणि काही थेंब पृथ्वी तलावर पडले. अमृताचे थेंब पडले ती जागा हरिद्वार गंगा नदी, Prayagraj त्रिवेणी संगम, उज्जैन शिप्रा नदी आणि नाशिक त्र्यंबकेश्वर गोदावरी नदी. या ठिकाणी अमृताचे थेंब पडले म्हणून ह्या ठिकाणी कुंभमेळा साजरा केला जातो. कुंभमेळ्यामध्ये काय होते तर मोठ्या प्रमाणात स्नान होते, विधी होते, गंगा आरती होते, साधू संतांचे दर्शन होते आणि तिथले सगळे विशेष महत्त्व पर्वणी काय आहे ते आपल्याला सर्व बघायला मिळते. साधू संत असे आहेत की त्यांच्या भक्तीमध्ये खूप मोठी ताकद आहे, ते आपल्याला तिथं गेल्यावर पाहायला मिळते. जे नागा साधू आहेत ते हठ योगाद्वारे साधना करून आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवतात. ते दररोज सकाळी पहाटे 4 वाजता उठून थंड पाण्याने स्नान करतात. 108 गडव्यांनी ते त्यांचे स्नान पूर्ण करतात. असे नागासाधू हठयोग साधना करून आपलं शरीर मजबूत बनवतात आणि ही शक्ती जेव्हा कामा येते, ज्यावेळेस धर्मावर संकट येते तेव्हा ते आपलं शस्त्र उठवतात आणि धर्माची रक्षा करतात. कुंभमेळ्याविषयी खूप काही माहिती सांगण्यासारखी आहे, पण आपला वेळ कमी पडत आहे. धन्यवाद.